नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. लग्न समारंभ संपल्यानंतर निवेदकानं उपस्थित पाहुण्यांचं, मान्यवरांचं, आप्तेष्ट नातेवाईकांचं आभार कसे मानावेत ते देखील तुमच्या बोली भाषेमध्ये, तर याबद्दलचाच यूट्यूब व्हिडिओ तयार केलेला आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर बांधवांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया लग्न समारंभ संपन्न झाल्यानंतर, संपल्यानंतर निवेदकानं आभार असे मानावे. तर मंडळी, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे जाधव व पवार परिवाराचा लग्न सोहळा अगदी आनंदात, उत्साहात आणि प्रेमात पार पडला. वधूवरांच्या आयुष्यातला हा खास मंगलमय दिवस तुमच्या शुभेच्छांमुळे अजूनच सुंदर आणि संस्मरणीय झाला. दूरदूरवरून वेळ काढून आपण आपली महत्त्वाची कामे बाजूला ठेवून दोन्ही परिवाराच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आणि वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं मनापासून आभार. कार्यक्रमात अनवधानानं कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दोन्ही परिवाराच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करून आलेले सर्वच पाहुणे, मान्यवर, आप्तेष्ट हे दोन्ही परिवारासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्नेहपूर्वक आभार मानतो. आजच्या या सोहळ्याला आपल्या प्रेमाची, मायेची आणि आशीर्वादांची खूप मोठी भेट तुम्ही दिलीत. ती वधूवर या दोघांच्या संसारात कायम अशीच फुलत राहो हीच प्रार्थना. म्हणून शेवटी फक्त एवढंच, तुमचं प्रेम, तुमची उपस्थिती आणि तुमचा वेळ याबद्दल जाधव व पवार परिवाराच्या वतीनं आपलं खूप खूप पुन्हा एकदा मनापासून आभार. तुमचं प्रेम असंच सदैव दोन्ही परिवारावर राहो. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.